राहुल भाऊ, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मी धावतो, मी धावतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
दादा सपकाळ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर्षवर्धन दादा सपकाळ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मंडळ माननीय राहुल हार्दिक स्वागत करतो. मी या ठिकाणी
मी धावतो,
स्पर्धक.
भाऊ, जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेबद्दल जनतेला आजच्या दिनी काय सांगणार?
संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये हर्षवर्धन दादा सपकाळ, आमचे प्रदेश अध्यक्ष जे आहेत, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ब्लॉक स्तरावर मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. आज त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चिखली युवक काँग्रेस, चिखली शहर आणि तालुका काँग्रेसच्या वतीने देखील आज चिखली शहरामध्ये आपण बघताय मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये अनेक स्पर्धक हे सहभागी झालेले आहेत. हे स्पर्धक या स्पर्धेमध्ये 7,000 पहिलं बक्षीस आहे, 5,000 दुसरं, 3,000 तिसरं आणि प्रोत्साहनपर बक्षिसं देखील आहेत. पण ही मंडळी जी आहे ही फक्त बक्षिसासाठी धावत नाहीये, तर या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही जी आहे ती टिकली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून सर्व धर्म समभावाचं वातावरण जे आहे ते या देशामध्ये निश्चितपणे नांदलं पाहिजे आणि हा देश जगातला सर्वात श्रेष्ठ देश झाला पाहिजे, सर्वात एक नंबरचा देश झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून हे सगळे यात धावतायत. अनेक स्पर्धक इथं आहेत की ज्यांना प्रॅक्टिस आहे, जे सातत्याने धावतात, पण यात इतरही अनेक असे सहभागी झालेले आहेत की जे बक्षिसासाठी नाही पण या देशाचं संविधान आणि या देशाची लोकशाही वाचली पाहिजे या कारणासाठी जी ही स्पर्धा होते त्यात आम्ही सहभागी झालो. त्यात दोन पावलं का होईना आम्ही चालणार, पळणार आणि या वोट चोरी रोखण्याच्या राहुल गांधींच्या जे म्हणजे सध्या देशभर जी मोहीम चालली आहे त्या मोहिमेला समर्थन देण्यासाठी हे सगळे आज इथं आलेले आहेत. मी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं, त्यासोबतच चिखली युवक काँग्रेस, चिखली शहर काँग्रेस आणि चिखली तालुका काँग्रेस यांच्या वतीनं या स्पर्धकांचं मनापासून इथं स्पर्धेत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप आभार व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी या कारणासाठी समर्थन देण्यासाठी इथं आले त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आमचा युवा काँग्रेसचा अध्यक्ष रिकी काकडे यांनी या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतली, त्याच्या सहकाऱ्यांनी मेहनत घेतली. राहुल चौडकर शहर काँग्रेस अध्यक्ष, रामभाऊ जाधव आमचे तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आणि आमचे सर्व सहकारी यांनी देखील या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतली, त्यांचं देखील मनापासून आभार. पुन्हा एकदा स्पर्धकांचं स्पर्धेत सहभागी झाल्याबद्दल, या कारणाला समर्थन दिल्याबद्दल त्यांचं मनापासून खूप खूप आभार. हर्षवर्धन दादा यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
राहू दे.
सातत्याने प्रॅक्टिस करताय तर आज इथं आलाय. सगळ्यांनाच बक्षिसं मिळणार नाहीत, पण आज जे बक्षिसं मिळतील त्यांचं तर अभिनंदन आम्ही करू, पण तुम्हाला देखील भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. कोणी पोलीस भरतीसाठी असेल, कोणी मिलिटरीमध्ये भरती होत असेल, कोणी MPSC, UPSC ची तयारी करत असेल, तुम्हाला भावी आयुष्यासाठी पण खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही ज्या कारणासाठी आज पळताय ते खूप मोठं कारण आहे. कदाचित काहींच्या डोक्यात असेल, काहींच्या डोक्यात नसेल, पण या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही आपल्या प्राणापेक्षा महत्वाची, आपल्या प्राणापेक्षा जास्त प्रिय आहे आणि ती वाचली पाहिजे, यासाठी आम्ही ठेवली आहे. तुम्ही सहभागी झालात, खूप खूप आभार तुमचं सगळ्यांचं.
कृपया सर्वांनी स्पर्धकांपासून थोडं साईडला व्हा. मला त्यांचे पायलट सर्वांची ओळख करून द्यायची आहे. कृपया सर्वजण तिथून बाजूला व्हा.